आपण हरवलेल्या नागरिकांना शोधतो हे कार्य सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांना कळल्यावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांनी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी फोन करून आपल्याशी संपर्क साधला. नमस्कार, मी शिवाजी खैरनार, एक सामाजिक कार्यकर्ता. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण हरवलेल्या नागरिकांना शोधतो हे कार्य सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांना कळल्यावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख कुणाल सरमळकर यांनी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी फोन करून आपल्याशी संपर्क साधला आणि आपलं कार्य विचारून आपल्या मुंबईतलं किती कार्यकर्ते आहेत आणि कशा पद्धतीने आपलं कार्य चालू असतं हे विचारल्यावर त्यांनी आवर्जून आपल्या कार्याची दखल घेतली. म्हणजे हरवलेल्या नागरिकांना आपण शोधतोय आणि ती मोहीम चालून आतापर्यंत आपण चारशे चार हरवलेल्या नागरिकांना आपण शोधलं आणि याच्या कार्याची दखल घेऊन माझ्यासारख्या सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांची एवढ्या मोठ्या नेत्यांनी एक ओळख ठेवली, जाण ठेवली, कार्याची जाण ठेवून आम्हाला दिवाळीच्या काही त्यांच्याकडनं भेट आल्या आहेत ते आम्ही आज वाटत होतो. तर पुन्हा एकदा आमच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल कुणाल सरमळकर साहेब, श्रीकांत शिंदे साहेब व सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आम्ही माझ्या पूर्ण टीमच्या वतीनं त्यांचे आभारी व्यक्त करतो आणि त्या त्यांना व त्यांच्या परिवारांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.